नमस्कार, मी गुरुराज. पाहुयात न्यूज अनकटचे स्पोर्ट्स अपडेट. ऑस्ट्रेलिया दौऱ्यात चमकदार कामगिरी करणाऱ्या यशस्वी जयस्वाल याने चॅम्पियन्स ट्रॉफीआधी मोठा निर्णय घेतलाय. विजय हजारे ट्रॉफी स्पर्धेनंतर रणजी ट्रॉफी स्पर्धेच्या दुसऱ्या टप्प्यातील सामन्यांना आता तेवीस जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. टीम इंडियाचा सलामीवीर फलंदाज यशस्वी जयस्वाल हा रणजी ट्रॉफी स्पर्धेत खेळण्यासाठी सज्ज असल्याचं म्हटलं जातंय. पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचं भारतात आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेतील भारताचा महिला संघाचा पहिला सामना दक्षिण कोरिया विरुद्ध होता. महिला संघाने कौशल्य दाखवत दक्षिण कोरियाचा दारुण पराभव केलाय. या सामन्यात भारताने दक्षिण कोरियावर एकशे पंच्याहत्तर वर्सेस अठरा गुणांच्या फरकाने विजय मिळवलाय आणि हा सामना भारताने एकशे सत्तावन्न गुणांनी जिंकलाय. खो खो वर्ल्ड कप स्पर्धेत भारताने अपेक्षेप्रमाणे कामगिरी केली आहे. नेपाळनंतर भारताने ब्राझीलला पराभवाची धूळ चारली आहे. पहिल्या डावापासूनच भारताने या सामन्यावर पकड मिळवली होती आणि या सामन्यात भारताने ब्राझीलचा दारुण पराभव केलाय. भारताने ब्राझीलवर चौसष्ट वर्सेस चौतीस गुणांच्या फरकाने विजय मिळवलाय. टीम India स्पर्धेतील तिसरा सामना आज खेळणार असून श्रीलंकेसमोर टीम इंडियाचं आव्हान असणार आहे. टीम इंडियाने सलग दोन सामने जिंकले आहेत, त्यामुळे टीम इंडियाचा विश्वास दुणावलेला आहे. मात्र दुसऱ्या बाजूला यजमान श्रीलंका मैदानात असणार आहे, त्यामुळे श्रीलंकेसाठी अनुकूल परिस्थिती असणार असून दोन्ही संघात चांगलीच चुरस पाहायला मिळते. वुमन्स टीम India विरुद्ध वुमन्स आयर्लंड यांच्यात एक दिवसीय मालिका खेळवण्यात येते. भारत दौऱ्यावर असलेली पाहुणी आयर्लंड महिला क्रिकेट संघ या तीन सामन्यांच्या मालिकेत शून्य दोन अशा एकतर्फी फरकाने पिछाडीवर आहे. एका बाजूला टीम इंडियाने सलग दोन सामने जिंकत नववर्षातील पहिलीच मालिका जिंकली आहे. टीम India वुमन्स विरुद्ध आयर्लंड तिसरा एकदिवसीय सामना हा आज निरंजन शहा स्टेडियम राजकोट येथे आयोजित करण्यात आला. टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा नुकत्याच झालेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी कसोटी मालिकेत पूर्णपणे अपयशी ठरला. तसेच रोहितच्या नेतृत्वात टीम इंडियाने दहा वर्षानंतर बॉर्डर गावस्कर ट्रॉफी मालिका गमावली. त्यामुळे रोहितवर चौफेर टीका होत असून रोहितने आता कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होऊन प्रतीक्षेत असलेल्या खेळाडूंसाठी जागा रिकामी करावी असं नेटकऱ्यांकडून म्हटलं जात आहे. दरम्यान आता I C C champions trophy आधी रोहित मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. इंग्लंडचा गोलंदाज साकिब महमूदला भारतात होणाऱ्या पांढऱ्या चेंडूंच्या मालिकेसाठी अद्याप व्हिसा मिळालेला नाही. भारतीय संघाचा इंग्लंड दौरा बावीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. पाकिस्तानी वंशाचा साकिब महमूदचा पासपोर्ट सध्या भारतीय दूतावासात आहे, त्यामुळे त्याचा व्हिसा मिळण्यास विलंब होत आहे.
मनु भाकरने गेल्या वर्षी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अचूक लक्ष्यभेद करून दोन पदके जिंकली. मात्र आता तिच्या दोन्ही कांस्य पदकाची अवस्था खूपच वाईट झाली असून त्यांचा रंग उडालाय. त्यामुळे आता ही पदके बनवणारी फ्रेंच कंपनी मोनाइडी पॅरिस मनु भाकरला नवीन ब्रँड पदके देणार आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.